एकंदरीत Bharat Samrajya न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि एकूण राज्याच्या 288 जागावर आज मतदान पार पडत आहे. आपल्यासोबत काही एक मतदार म्हणून भूमिका बजावणार आपल्यासोबत संजीव सर आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल मतदानाबद्दल?
आज 2 वाजेपर्यंत 13 नंबर शाळा आणि अंधविद्यालय या ठिकाणी 30 ते 31% या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि आता आणखी मतदान या ठिकाणी वाढलेलं आहे. प्रचंड मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. हे अल्पसंख्याक आणि नजूल भागामधलं जे मतदान आहे हे मोठ्या प्रमाणात कल जो आहे हा लाडल्या बहिणींचा कल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सौ सुलभाताई खोडके यांच्या बाजूने या ठिकाणी दिसत आहे. आणि एकूण मतदानापैकी जे मतदान झालं त्यामध्ये 50% मतदान या ठिकाणी सुलभाताई खोडके यांच्या घरी या निवडणूक निशाणीवर झालेलं आहे.
एकूणच मतदार अमरावती मतदारसंघामध्ये आतापर्यंत किती टक्के मतदान झालं आणि संध्याकाळ सायंकाळी 7 वाजेपर्यंत किती टक्के मतदान होऊ शकते?
माझ्या अनुमानानुसार आता सध्या 30 ते 31% मतदान झालेलं आहे आणि सायंकाळपर्यंत आणखी 60 ते 61 पर्यंत मतदान होईल असा हा माझा प्राथमिक स्वरूपाचा अंदाज आहे.
धन्यवाद दादा. हे होते आपल्यासोबत संजू दादा आठवले. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.